फलटणमधील महिला डॉक्टर संपदा मुंडे हिने आपल्या तळहातावर सुसाईड नोट लिहित आत्महत्या केली. P S I Gopal Badane याने पीडितेवर चार वेळा बलात्कार केला असल्याचं उघडकीस आलं आणि या धक्कादायक घटनेमुळे सर्वांच्याच पायाखालची जमीन सरकली. तेव्हा मुख्यमंत्र्यांनी तात्काळ या प्रकरणात लक्ष घालून आरोपींच्या विरोधात कारवाईचे आदेश दिले. साताऱ्याचे पोलीस अधीक्षक Tushar Doshi यांच्या नेतृत्वात निलंबित P S I Gopal Badane आणि प्रशांत बनकर या दोघांवर गुन्हे दाखल केले. फरार असलेल्या निलंबित P S I Gopal बदनेला सरेंडर करायला लावलं आणि आरोपींना तात्काळ ताब्यात घेतलं. मात्र हे सगळं असलं तरी साताऱ्याच्या पोलीस विभागातील अधिकाऱ्याकडून हा धक्कादायक प्रकार उघडकीस आल्याने अर्थातच इथल्या पोलीस प्रशासनाच्या कामाचे वाभाडे निघाले आणि साताऱ्याचे पोलीस अधीक्षक Tushar Doshi यांचं आपल्याच खात्यात होत असलेल्या गैरप्रकाराकडे दुर्लक्ष झालंय का? त्यांचा पोलीस खात्यावर वचक आहे की नाही? तसंच त्यांच्याच कार्यक्षेत्रात सातत्याने असे गैरप्रकार कसे काय घडतायत? अशा अनेक प्रश्नांचा भडीमार होऊ लागला आणि दोशी यांच्या कार्यपद्धतीबद्दलच संशय व्यक्त केला जाऊ लागला. त्यामुळेच आजचा हा व्हिडिओ याच विषयावर. नमस्कार, मी आरती आणि तुम्ही पाहताय bakharlive. आता यात जर आपण Tushar Doshi यांचा इतिहास बघितला तर अशा वादग्रस्त प्रकरणांमुळे त्यांच्या कार्यपद्धतीबद्दल प्रश्न निर्माण होण्याची ही काही पहिलीच वेळ नाहीये. कारण यापूर्वी सर्वात आधी चर्चेत आले ते दोन हजार अठराच्या एजाज खान अटक प्रकरण आणि नवी मुंबईतील अश्विनी बिंद्रे गोरे हत्या प्रकरणामुळे. कारण त्या प्रकरणात त्यांच्यावर आरोपींच्या वकिलांना गोपनीय माहिती पुरवल्याचे आरोप झाले, म्हणूनच तेव्हा त्यांच्या कामाबद्दल प्रश्न निर्माण झाले होते. त्यानंतर दोन हजार तेवीस मध्ये आंतरवाली सराटीत मराठा आरक्षणाच्या आंदोलनादरम्यान जो लाठीचार्ज झाला त्या काळातही Tushar दोशींच जालनाचे तत्कालीन पोलीस अधीक्षक म्हणून कार्यरत होते. तेव्हा खरं तर दोन हजार तेवीसच्या ऑगस्ट महिन्यात आरक्षणाच्या मागणीसाठी मराठा समाज आंदोलन करत होता. आंतरवाली सराटीत शांततापूर्वक आंदोलन सुरू होतं, मात्र त्या आंदोलनाला अचानकच हिंसक वळण मिळालं, दंगली उसळल्या. त्या आंदोलन मोडीत काढण्यासाठी पोलिसांनी लाठीचार्ज केला. पोलिसांनी अश्रुधुराच्या नळकांठ्या फोडल्या आणि पोलिसांनी केलेल्या या कारवाईत कित्येक मराठा बांधव जखमी झाले आणि त्या आंदोलनाची धग संपूर्ण महाराष्ट्रात पसरली. राज्यभरातील मराठा समाज आक्रमक झाला आणि ठिकठिकाणी दंगली, जाळपोळीच्या घटना घडल्या. या सगळ्या उद्रेकामुळे गृह खात्याच्या कामावर प्रश्न उपस्थित झाले. त्याच आंदोलनानंतर मनोज जरांगे नावाच्या मराठा आंदोलकाचा उदय झाला आणि मुख्य म्हणजे या सगळ्यात आंतरवालीत लाठीचार्जचे आदेश देणारे जालन्याचे तत्कालीन पोलीस अधीक्षक Tushar Doshi त्यांच्या कामावर प्रश्नचिन्ह निर्माण झाले आणि ते पोलीस अधीक्षक असताना हा सगळा गैरप्रकार झाला, म्हणूनच त्यांना परिस्थिती हाताळता आली नाही, म्हणून मराठा समाजाचा उद्रेक बघता त्यांच्यावर निलंबनाची कारवाई झाली.
मात्र त्यानंतर काही कालावधीने पोलीस अधीक्षक तुषार यांची साताऱ्यात नियुक्ती झाली आणि ते साताऱ्याचे पोलीस अधीक्षक म्हणून काम करू लागले. मात्र आता ते पोलीस अधीक्षक असतानाच त्यांच्याच कार्यक्षेत्रात असलेल्या फलटणच्या शासकीय रुग्णालयातला हा धक्कादायक प्रकार उघडकीस आला आणि या प्रकरणात पोलिसांवर गुन्हे दाखल झाल्यामुळे पुन्हा एकदा दोशी यांच्या कामावर प्रश्न निर्माण झाले. तसंच हे Tushar Doshi जिथे जातात तिथल्या पोलीस खात्याचे वाभाडे निघतात अशीच त्यांची इमेज निर्माण झाली आणि त्यांच्या कार्यकाळातील जुनी प्रकरणं आणि आताचं फलटण प्रकरण बघता त्यांच्या कार्यपद्धतीवरच प्रश्नचिन्ह निर्माण झाले. त्यामुळे Tushar Doshi यांच्या अखत्यारीत असलेल्या सातारा जिल्ह्यातील पोलिसांचे वाभाडे निघत असताना या संपूर्ण प्रकरणात कुठेतरी Tushar Doshi यांचंच दुर्लक्ष झाल्याचं दिसून आलंय, म्हणून आता ते टीकेचे धनी बनतायत. तेव्हा आता Tushar Doshi यांच्या कार्यपद्धतीबद्दल एवढे प्रश्न निर्माण होत असताना राज्याचं गृह खातं त्यांच्या बाबतीत काय कारवाई करेल? दोशी यांच्या कामाबद्दल एवढी टीका होत असताना त्यांच्यावर काही कारवाई होईल का ते त्या काळात कळेलच. पण तोपर्यंत या प्रकरणाबद्दल तुम्हाला काय वाटतं आम्हाला कमेंट करून नक्की कळवा आणि अशाच ताज्या घडामोडींसाठी बखर लाईव्हला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.
समाजकारण, प्रशासन आणि राजकारणातल्या अचूक विश्लेषणासाठी बखर लाईव्हच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्म्सना लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.